नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपलं चॅनल हे मी नवीन अकाउंट खोललं आहे, पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपलं जे जुनं चॅनल आहे त्याचीसुद्धा ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, पण या चॅनलला देखील नवीन हा सुद्धा नवीन चॅनल आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज चौधरवाडीचं खासदार केसरी मैदान आणि या मैदानात आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर येणार आहे. आणि आज बकासुर गट क्रमांक 13 तास क्रमांक 5वरून आपला पळताना दिसेल. मित्रांनो, पेडगाव पॅटर्नप्रमाणेच आता आदल्या दिवशी गटाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात, त्याच्यामुळे आपल्याला असे अपडेट आले आहे की बकासुर गट क्रमांक 13 तास क्रमांक 5मध्ये दिसेल. तर मित्रांनो, आता सर्वांना प्रश्न पडला आहे की बकासूरचा नक्की पैरा कोण, तर पालेगावच्या बादलसोबत आज आपला बकासुर दिसेल. नवीनच पायरा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.